हाय मित्रांनो, आम्ही आता आलेलो वावरामध्ये.
माझं सर्व शेतकरी बांधवांनी व्हिडिओ संपूर्ण बघा.
वावरामध्ये पेटून दिलं वावर.
व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर कमेंट करा.
येऊ मुलगा आता पेटून देऊ राहिला तिकडे.
तुमच्या शेतातले किती कामं झाले आम्हाला कमे कमेंटमध्ये सांगा.
ते पहा, इकडे आम्ही पेटून दिलं.
हीच आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती.
गबळ झालं असं वावरामध्ये. वावरातलं पुरं गबळ काढायला लागतं. हे पहा किती गबळ होईल
काय हवं नया घरामध्ये सारं नवीन घडलं, सुख येतील भोग भरतील.
ते पहा जाळ.
तुझ्या माझ्या संसाराला अजून काय हवं, नया घरामध्ये सारं नवीन घडलं, सुख येतील सुख जातील, योग येतील भोग भरतील.
हे पहा, जाळ किती चालू आहे. हे पहा, जाळापाशी आलो आला, जाळ पुढं पुढं पळू राहिला. मी जाळा माग आहे. थांब इकडे.
काळ्या काळ्या शेतामध्ये पिकन चालते, पिकन चालते, पिकन चालते.
जाळ चालू असताना थोडंसं लांब उभं राहणे आणि बांधाकडे याच्याकडे लक्ष देणे. हे पहा, आला त्या त्या साईडवरून आला. तिथे त्यांनी जाळ केला थोडं, त्याला वचकालं तेव्हा इथं आला. तेव्हा कसं करू राहिला तो. हा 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 बाबू, शेती काम कसं राहतं. त्याने काय उचललं बाबा आता. ते इथे जाऊ दे, राहू दे. हां, तेव्हा पोट खाजू राहिला तो, मान खाजू राहिला, पोट बी खाजू राहिला त्या पोटावर. हा हा, लय वच खाली त्याला त्या. त्या गबळ जाळू राहिलो आम्ही. इकडे इकडे धर, असं माझ्या खाली. हे नारळाचं झाड आहे, नारळाचं झाड त्या बांधावर उभं तिकडं, आंबे झाड आहे तिकडं. तर आम्ही आलो आता शेतामध्ये. शेतामध्ये आता बांध बांधावर गवत जाळू राहिलो. हा, लय अंगावर राहिली आमची हाताची पायाची. ये पा, इथं जाळ चालू आहे. आता इथं बसलो काऊन की इकडं जाळ इकडं गेलं नाही पाहिजे, काऊन की या साईडला ऊस आहे. बघा, हे ऊस आहे, ऊसाला काही व्हायला नाही पाहिजे. तर आता काही पावसाचे दिवस थोड्यावर आलेली, तरी सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या गबळ काही असेल बांधाला याला त्याला तर काळजी घ्यावी. हंबट स्वाहा. ओम भुगिने भागवणे. ओम भट स्वाहा. पाऊस स्वाहा.
पाऊस लवकर येऊ दे, शेती ची चांगली, पाणी येऊ दे चांगलं, शेताला पाणी पाहिजे. या वर्षी पाऊस नाही झाला, पावसानी ले अवकळा केली. यावर्षी पावसाने खूप आपली अवकळ केली. तर विनंती करेल मी आज आकाशाला की पाऊस यावर्षी यंदा आमच्या शेतकऱ्यां शेतकरी भावांसाठी चांगल्याच पद्धतीने येऊन दे, टायमाला येऊन दे. तसंच आमच्या यावर्षी कापूस झालीच नाही. दोन एकरमध्ये तीन क्विंटल चार क्विंटल याच्यावर कापूस झालीच नाही. तर यावर्षी असं नाही व्हावं हीच मी विनंती करतो आकाशाला, चाराला, चंद्राला, सूर्याला, किरणाला. तर आमच्या भागाकडे चांगल्या चांगल्या पद्धतीनं पाऊस झाला पाहिजे. स्टॉप.